जय जिजाऊ मित्रांनो, चालू असलेल्या खासदार निवडणुकीत मध्ये उभे असलेले उमेदवार यां यांचे कामं लक्षात घेता सर्वात जास्त ज्या उमेदवारांनी कामे केली आहेत ते म्हणजे निलेशजी सांबरे साहेब. यांचा विचार केला असता तर इतर नेत्यांपेक्षा त्यांचा खूप मोठा सिंहाचा वाटा आहे. त्यांनी गोरगरिबांसाठी तसेच गरजूंसाठी खूप मदत केली आहे. त्यामुळं आपण सगळी एकत्र येऊन त्यांना बहुमतांनी विजयी करू. Thank you, धन्यवाद.